हा Pizza बघून असं वाटतंय का की हा घरी बनवलाय? पण हो, मी घरीच बनवलाय हा Pizza. तर एवढा testy आणि भारी होतो ना, जर तुम्ही एकदा बनवला ना तर सारखा सारखा बनवजाल आणि स्वस्तात मस्त असा Pizza बनतो. त्यासाठी काय करायचं, एकदम कोमट पाणी करून घ्यायचं. 2 चमचे त्यात मी ईस्ट टाकलं, 2 चमचे साखर टाकली आणि ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि 10-20 मिनिट ठेवून द्यायचं. 10-20 मिनिटात हे चांगलं असं फर्मंट होतं. त्याच्यानंतर त्या ईस्टच्याच पाण्यात मी 2 वाट्या मैदा टाकला, चाळून घेतला, मीठ टाकून घेतला आणि चांगलं असं मळून घ्यायचं. पाणी वरून वापरायला लागतं ते साधंच पाणी वापरायचं. नंतर असं चांगलं असं मळून घ्यायचं. मी थोडं तेल टाकून चांगलं असं मळून घेतलं आणि बटर टाकलं. बटरने चांगला असा सॉफ्टनेस येतो आणि तो डो चांगल्या उबदार जागेत ठेवायचा म्हणून मी कुकरमध्ये ठेवला 4 तासासाठी. 4 तासानंतर बघा एकदम असं फुलून कसा वर आला, एकदम छान असा तयार आहे. तुम्ही हातानेही पिझ्झाचा बेस बनवू शकता. मी लाटण्याने इथं बनवला आहे, एकदम छान असा बनतो. आणि फोर्कने असं त्याला टोचा पाडून घ्यायचा, जास्त फुलू नये म्हणून. Pizza सॉस लावला, Pizza सॉस लावून घेतला व्यवस्थित. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो टाकलं, नंतर मोझरेल चीज वापरलं आणि इथं टॉपिंगसाठी तुम्ही तुमच्या आवडीचं वापरू शकता. मी पनीर, शिमला मिरची, कांदा हे सगळं वापरून घेतलं, चीज टाकलं. Pizza आपला 15 मिनिटात तयार होतो. ओव्हनमध्ये ठेवला. तर धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ?